भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यांनी जे लिहिलेलं संविधान आहे त्या संविधानाच्या संविधान गौरव या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टी नांदेड महानगरपालिकेतर्फे आयोजित संविधान गौरव अभियान दिन या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके या राज्याचे माजी मुख्यमंत्री व खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, तसंच खासदार डॉक्टर अजित गोपछडेजी, आमच्या मराठवाड्याचे संघटन मंत्री आदरणीय संजूभाऊ कोडगेजी, व्यासपीठावर उपस्थित महानगराचे अध्यक्ष अमरनाथ राजूरकरजी, माजी महापौर सौ मोहिनीताई खेवनकर, तसंच व्यासपीठावर उपस्थित देवीदास राठोडजी, प्रवीण सालेजी, चैतन्य देशमुखजी, साहेबराव गायकवाडजी, किशोर स्वामीजी. हा, सव्वीस तारखेचे पैसे आले की नाही? अरे मी मागणार थोडी हो म्हणा ना, आले म्हणून मी मागायला थोडी तुम्हाला. हा आले ना? हा, मग जरा जोशात बोललं पाहिजे ना, हो आले म्हणून. हा, तुम्ही तर लाजून बोलायला जरा हात उचलायला घाबरू लागले. हा, आम्ही मागत नाही, काळजी नका करू. यस, आज हा संविधान दिवस म्हणून आपण सगळेजण इकडे साजरा करत आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान दिलं आणि त्या संविधानामुळेच आत्ताच राजूरकर साहेबांनी सांगितलं तसं आपल्या सगळ्यांना जो हक्क, मतदानाचा हक्क तर आहेच, पण अनेक गोष्टी ज्या शासनाच्या वतीने मिळतात त्या संविधानामध्ये, आपल्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये उल्लेख केलेला आहे, म्हणून त्या सगळ्या सुखसोयी आपल्याला मिळतात. आज घरकुल योजना असतील, रमाई योजना असेल, अहिल्याबाई होळकरच्या नावाची योजना असेल, अण्णाभाऊ साठेंच्या नावाची योजना असेल, अशा अनेक या योजनाचा लाभ आपल्याला संविधानामुळे. पण आताच गोपछडे साहेबांनी सांगितलं की लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध, माननीय मोदीजींच्या विरुद्ध, महायुतीच्या विरुद्ध एक नेगेटिव्ह नरेटिव्ह सेट केलं गेलं. नेगेटिव्ह नरेटिव्ह काय होतं, तर भारतीय जनता पार्टी संविधान बदलणार आहे. मी तुम्हाला सगळ्या या व्यासपीठावरच्या बसलेल्या आणि पार केंद्रापासून गल्लीपर्यंतच्या सर्व नेत्यांच्या वतीने तुम्हाला आश्वासन देतो, कोणीही या संविधानामध्ये बदल करणार नाही. आम्ही तुम्हाला शब्द देतो सगळ्यांच्या वतीने. आज तुम्हाला माहिती असेल, आज बाबासाहेब आंबेडकर जी लंडनला शिकायला होते आणि लंडनला शिकत असताना ते का घरामध्ये त्यांचं पूर्ण वास्तव्य होतं. तो घर मालक अडचणीत आला, तो घर मालक ते घर विकायला काढलं. महाराष्ट्राच्या सरकारने तत्कालीन शिक्षण मंत्री विनोदजी तावडे यांना लंडनला पाठवलं. त्या लंडनचा घराचा पूर्ण लेखाजोखा केला आणि ते घर महाराष्ट्राच्या सरकारने विकत घेतलं आणि बाबासाहेबांच्या नावाने तिकडे एक स्मारक तयार करून त्यांच्या नावाने एक अभ्यासिका आज तिकडे लंडनमध्ये चालते. असे अनेक विषय महाराष्ट्राच्या सरकारने डॉक्टर बाबासाहेब. आज आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये मिलिंद कॉलेज आहे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलं होतं. आज त्या कॉलेजला महाराष्ट्र सरकारने जवळजवळ चार कोटी रुपये त्या कॉलेजच्या विकासासाठी दिले. सांगण्याचा उद्देश असा एकच इकडे की भारतीय जनता पार्टी असो, महायुतीचं आमचं सरकार असो, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा पवार साहेब असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये आणि केंद्रातलं माननीय नरेंद्र मोदीजींच्या सर नेतृत्वातलं सरकार हे संविधानाचा मान ठेवून काम करणारं सरकार आहे. आज आपण बघितलं असेल दोन हजार चौदा मध्ये, दोन हजार एकोणीस मध्ये, दोन हजार चोवीस मध्ये माननीय मोदीजी ज्या शपथ घ्यायला गेले तर सर्वात प्रथम संविधानाला असं नमन करून, अभिवादन करून मगच शपथ घ्यायला जातात. जो माणूस संविधानाचं अभिवादन केल्याशिवाय शपथविधीला जात नाही तो कधी संविधान बदलू शकतो का? नाही, कधीच बदलणार नाही. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, जो लोकसभेच्या वेळेस तुम्ही जो निगेटिव्ह तुम्ही सगळ्यांनी नंतर विधानसभेत त्याचं करेक्शन केलं, सुधारणा केली, तुम्ही सगळ्यांनी परत आमचे सगळे या नांदेड जिल्ह्याचे सगळे आमदार निवडून आले. आणि मी तुम्हाला एक शब्द देतो, पालकमंत्री म्हणून आमच्या म्हणणे आता मागणी केली साहेबांनी पण, हा चव्हाणजींनी आणि गायकवाड साहेबांनी पण, मी आपल्याला शब्द देतो की ज्या काही दलित वस्त्या असतील या नांदेड जिल्ह्यातला त्याला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून या नांदेड जिल्ह्याच्या विकासामध्ये पूर्णपणे मी पालकमंत्री म्हणून येईल. माझी या ठिकाणी एवढीच विनंती आहे की आमचे जे विरोधी पक्ष आहेत त्यांना आठवत नाही, चव्हाण साहेब आपण त्याच तिकडे तर आपल्याला आठवत असेल, काँग्रेसने दोनदा बाबासाहेबांना पाडलं निवडणूक, दादरच्या पण आणि अकोल्याच्या, दोन्ही वेळेस काँग्रेसने त्यांच्या विरोधात काम केलं आणि बाबासाहेबांना निवडणुकीत पाडलं. अशा या विरोधी पक्षातल्या लोकांना धडा शिकवण्याची आत्ता त्यांनी उल्लेख केला की महापालिकेत लवकरच एप्रिल मे मध्ये महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. बावीस तारीख डेट होती, त्याच्या पुढे अजून एक आठवडा डेट वाढली आहे. नक्कीच सुप्रीम कोर्टाचा निर्णय येईल आणि आल्याबरोबर तीन महिन्यात या महापालिकाच्या आणि जिल्हा परिषदच्या पूर्ण महाराष्ट्रातल्या निवडणुका होणार आहेत. आणि मला माहिती आहे, लोकसभा झाली मोठे नेते गेले, विधानसभा झाली दोन नंबरची लाईन गेली, आता तुमच्या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांची निवडणूक येणारी निवडणूक आहे. आणि मी नक्कीच तुम्हाला आश्वासन देतो की येणाऱ्या महापालिकेची निवडणूक असो, जिल्हा परिषदची निवडणूक असो, पालकमंत्री म्हणून मी आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहीन आणि या शहराच्या, या जिल्ह्याच्या विकासाची जी काही कामं असतील ती पूर्णपणे त्याच्यामध्ये आवर्जून लक्ष घालून ती सगळी चांगली कामं करायचा, या जिल्ह्याचा विकास करण्याकरता प्रयत्न करीन. एवढंच या ठिकाणी बोलतो. माईकला वाटलं माझं भाषण लई लांब आलं म्हणून त्यांनी लाईट बंद करून टाकला. ठीक आहे, पण या ठिकाणी माझा आवाज मोठा आहे, काळजी करू नका. माझा आवाज या ठिकाणी मी आपल्याला एवढीच विनंती करणार आहे की देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील किंवा राज्याचे आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा उप उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सगळे आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणार आहेत आणि आपल्या सगळ्या जे काही विकासाचे काम असतील, माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, माननीय गोपछडे साहेब असतील, यांच्या नेतृत्वामध्ये या नांदेडचा पूर्ण विकास करायचा आम्ही पुढे प्रयत्न करू. एवढंच या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांना खूप खूप आज संविधान दिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, Jai Maharashtra, जय भीम.